नमस्कार, मी Sarpmitra Amit Bhagat.
भरणी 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 आहे का?
या ठिकाणी वेळापूर या गावामध्ये एक कॉल आला होता की टीव्हीमध्ये साप शिरला आहे.
भरणी भरणी हा मोठी नाही दिसली प्लास्टिकची.
बघून जरा थोडंसं वाईट वाटलं, टीव्हीमध्ये साप कसा शिरू शकतो.
लय मोठं आहे बरं का.
पण त्या ठिकाणी गेलो असता खरंच टीव्हीमध्ये साप होता आणि तो घोणस विषारी जातीचा साप. त्याला व्यवस्थित त्या स्टिकच्या साह्याने पकडून
भरणी ना? ए भरणी दे. तुम्ही जाऊ नका जाऊ.
घरातून बाहेर आणलेलं आहे. त्यानंतर त्याला एका बरणीमध्ये बंद करण्याचा प्रयत्न केला, पण तो असफल झाला. त्यानंतर एक गोणपाट यामध्ये हा साप व्यवस्थितरित्या बंद करून त्याला तरी त्याच्या नैसर्गिक अधिवासात त्याला आपण मुक्त करत. या ठिकाणी बघू शकताय आपण साप पकडण्याची कला. साप पकडण्यापेक्षा तो बरणीमध्ये टाकताना खूप प्रयत्न करावे लागतात. जरी थोडीशी जरी चूक झाली तर ती चूक जीवघेणी चूक ठरू शकते. त्याच्यामुळं असा साप पकडण्याचा प्रयत्न कोणीही करू नये. साप पकडण्यासाठी प्रशिक्षणाची गरज असते. प्रशिक्षण न घेता जर तुम्ही असे काही कृत्य कराल तर नक्कीच तुम्हाला सापाचा दंश झाल्याशिवाय राहणार नाही. तरी आपण अशी चूक करणार नाही. या ठिकाणी याला व्यवस्थितरित्या गोणीमध्ये पॅक केलेलं आहे. माझ्याबरोबर आहेत वेळापूरचे सर्पमित्र.
स्टॉप करू का?
काही वेळातच हा साप आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त करत आहोत. धन्यवाद.
त्याचा मिळत नाही.